वर्षभर मटर टिकून राहण्यासाठी कोणती काळजी घ्यायची आणि छान हिरवा रंग राहण्यासाठी, त्याचबरोबर हे मटर वर्षभर ठेवलं तरीसुद्धा चिकट होऊ नये आणि त्यासाठी कोणती काळजी घ्यायची ते आज आपण पाहणार आहोत. तर इथे मी साधारण एक किलोभर इतके मटार घेतलेले आहेत. यामध्ये जे थोडेसे डाग वगैरे लागलेले मटार असतात त्याचे सोले आपल्याला काढून टाकायचं आहे. त्यानंतर यामध्ये जे बारीक असे दाणे असतात ते सुद्धा काढून टाकायचं आहे, कारण त्याची शेल्फ लाईफ नसते, ते मऊ असतात, त्याच्यामुळे दुसरे दाणेसुद्धा खराब होऊ शकतात. त्यासाठी या पद्धतीने अगदी नरम असलेले आणि बारीक असे दाणे असतात ते काढून टाकायचे. टपोरे दाणे किंवा मोठे जे दाणे असतात तेच आपल्याला ठेवायचं आहे, हे लक्षात ठेवा. तर जर तुम्ही निष्काळजीपणाने ते जर ठेवताल तर त्यामुळे मोठे दाणेसुद्धा खराब होऊ शकतात. या ठिकाणी इथे मी सगळे हे दाणे वेचून काढलेले, जे नरम असतात, दाणे आकाराने छोटे असतात, ते मटारचे दाणे आपल्याला काढून टाकायचे आहे. छान घट्ट असलेले मोठे दाणे, टपोरी दाणे आपल्याला ठेवायचे आहेत. मटार उकडण्यासाठी इथे मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. तर या ठिकाणी आपल्याला यामध्ये दोन चमचे साखर, दोन चमचे मीठ टाकून घ्यायचं आहे. मटारचे जे दाणे आहेत ते आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचे. उकडायचं म्हणजे अगदी नरम करायचं नाही. तर पाणी गरम झालं की त्यामध्ये आपल्याला मटारचे दाणे सगळे टाकून घ्यायचं आहे. साखर आणि मिठामुळे या मटारला छान प्रिझर्वेटिव्हपणा येतो आणि त्याचबरोबर साखरामुळे याचा रंग छान वर्षभर टिकून राहतो. मधात एक ते दोन वेळेस या पद्धतीने ढवळून घ्यायचं आहे. याला एक उकळी आली की गॅस बंद करायचा आहे. गॅस बंद केलं की आपल्याला यामधले जे मटार आहेत एका चाळणीमध्ये काढून घ्यायचं आहे. तर लगेचच काढायचं आहे, नाहीतर जास्ती शिजू द्यायचं नाही. जास्त शिजलं की ते चिकट होऊ शकतात. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता रंग छान आलेला आहे. आता मी एका चाळणीमध्ये हे सगळं काढून घेतलेलं आहे. त्यानंतर आता आपल्याला हे मटर जे आहेत एखाद्या थंड पाण्यामध्ये टाकायचं आहे. फ्रीजच्या बर्फाच्या पाण्यामध्ये किंवा कुठल्याही थंड जे आपण फ्रीजमध्ये ठेवलेलं पाणी असते ते टाकायचं आहे. म्हणजे याची कुकिंग प्रोसेस थांबते आणि रंग छान टिकून राहते. या ठिकाणी आता या थंड पाण्यामध्ये टाकल्यानंतर सतत या पद्धतीने ढवळत राहायचं आहे, म्हणजे छान असं मिक्स होतो आणि याला थंडपणा लवकर येतो. आपण बर्फाच्या पाण्यामध्ये टाकल्यामुळे पटकन असं हे मटार थंड झालेले आहेत. आता हे मटार जे आहेत पूर्ण आपल्याला चाळणीवर निथळून घ्यायचं आहे. यामध्ये एक्स्ट्राचं पाणी ठेवायचं नाही. त्यानंतर एखाद्या कॉटनच्या कापडावर आपल्याला हे सगळं मटार पैस करून ठेवायचं आहे. यामधलं पूर्ण पाणी आपल्याला सुकवून घ्यायचं आहे. पाणी अजिबात राहता कामा नये. आता पाणी पूर्ण निथळल्यानंतर या पद्धतीने कॉटनच्या कापडावर आपल्याला हे मटर जे आहेत पैस करून ठेवायचं आहे.
साधारण अर्धा ते एक तास आपल्याला छान असं वाळवून घ्यायचं आहे. फॅनखाली सुद्धा तुम्ही वाळून घेऊ शकता, असं काही नाही की असंच वाळायचं म्हणून. तर याच पद्धतीने इथे मी पैस करून ठेवलेला आहे. त्यानंतर साधारण एक अर्ध्या तासानंतर हे जे मटार आहे छान असं वाळल्या गेलेलं आहे. तुम्ही बघू शकता याला थोडं देखील पाण्याचा अंश नाही. जेव्हा आपण हातात हे मटर घेतो त्यावेळेस अजिबात पाणी वगैरे असलेलं दिसत नाही. तरीसुद्धा थोडंसं या पद्धतीने या मटरला वरतून सुद्धा पुसून घ्यायचं असेल तरी निघून जाते. तर या ठिकाणी इथे मी या पद्धतीचे झिपलॉक बॅग घेतलेले आहे. फार मोठे बॅग वगैरे घ्यायचे नाही, कारण एकदा काढलं की त्यामध्ये हवा जातो आणि ते खराब होऊ शकतात. त्यासाठी आपल्याला साधारण एकदा हे पॅक काढलं की आठ ते दहा दिवसात संपेल या पद्धतीनेच आपल्याला असे बॅग भरून ठेवायचे आहेत. तर इथे मी या पद्धतीने इथे मटर जे आहेत भरून घेतलेलं आहे आणि याचं लॉक लावते वेळेस म्हणजेच वरच्या साईडला पॅक करते वेळेस यामध्ये हवा अजिबात राहू द्यायचं नाही. आता या प्लास्टिक कव्हरमधलं पूर्ण हवा काढून टाकल्यानंतर या पद्धतीने छान असं आपल्याला लॉक लावून घ्यायचं आहे किंवा त्याचं तोंड जे आहे गच्च बंद करून घ्यायचं आहे. या पद्धतीने छोटे छोटे जे झिपलॉक बॅग असतात त्यामध्ये सुद्धा तुम्ही भरून घेऊ शकता किंवा या पद्धतीने शाळेचे जे डबे असतात जे आपण वापरत नाही ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता, ज्याला छान असं लॉक लावता येतो. या पद्धतीचे असेल तर यामध्ये हवा जात नाही आणि शिवाय आपल्याला काढायला सुद्धा सोपं पडतं. पण एकदा काढलं की आठ ते दहा दिवसामध्ये हे आपल्याला संपवून टाकायचं आहे. तर इथे या पद्धतीने सुद्धा तुम्ही भरून घेऊ शकता. छोटे छोटे अशा पद्धतीचे जे डबे असतील तरी सुद्धा तुम्हाला चालू शकतो. या पद्धतीने मटर जे आहे आपल्याला फ्रीजरमध्ये साठवून ठेवायचं आहे. लक्षात ठेवा, फ्रीजमध्ये ठेवायचं नाही, फ्रीजरमध्ये ठेवायचं आहे. ज्या ठिकाणी आपण बर्फ वगैरे साठवतो त्या ठिकाणी जेव्हा लागेल तेव्हा काढायचं. गरम पाण्यामध्ये किंवा थोडंसं कोमट पाण्यामध्ये हे बॅग ठेवायची आणि जेवढं लागेल तेवढं काढून घ्यायचं, परत छान असं लॉक करून परत फ्रीजरमध्ये ठेवायचं आहे. शक्यतो छोटे छोटे पॅक करा, जास्त मोठे करू नका. म्हणजे एकदा काढलं की त्यामध्ये हवा जाते, परत आपण जरी छान असं लॉक लावलं तरी ते टिकून राहत नाही. त्यासाठी छोटे छोटे बॅग भरलं की लागेल तसं आठ दिवसामध्ये संपवता येतो. साधी सोपी असलेली ही वर्षभराची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा.